आवाजावरून तर तुमच्या लक्षात आलंच असेल की चकली ही किती छान झालेली आहे, तसेच चवदारसुद्धा झालेली आहे. चकली करताना बऱ्याच अडचणी येतात. अशी दुप्पट फुलणारी चकली आपण आज बनवत आहोत. चकलीचे प्रमाण, साहित्य, कृती सर्वच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम चॅनलवर तुमचं स्वागत आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी कशी असावी ते सुद्धा आपण बघूया. इथे मी एक पावच्या प्रमाणामध्ये साबुदाणा भिजत घातलेला आहे. खूप छान असा फुललेला हा साबुदाणा आहे. साबुदाणा जास्त पाणी टाकलेला नसावा, व्यवस्थित शिजलेला बटाटा सुद्धा पाहिजे आहे. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये इथे बटाटा घेतलेला आहे आणि यामध्ये टाकण्यासाठी मसाले साहित्य सुद्धा बाजूला घेतलेले आहे. यामध्ये हिरवी मिरची, लाल तिखट, काळे मिरे आणि जिरे सुद्धा इथे घेतलेले आहे. चवीपुरते मीठ आपल्याला इथे टाकावे लागेल. सर्वप्रथम आपण एक परात घेऊया आणि परातमध्ये साबुदाणा सर्व काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता साबुदाणा कशा प्रमाणामध्ये व्यवस्थित भिजलेला आहे. छान मोत्यासारखा सगळा साबुदाणा एका बाजूला छान असा फैलवल्यानंतर दिसत आहे. मोकळा मोकळा साबुदाणा इथे आपल्याला हवा आहे. त्यानंतर बटाटे आपल्याला किसणीने छान किसून घ्यायचे आहे. तुम्ही मॅशरने पण करू शकता, पण कुठेही इथे साबुदाण्यामध्ये जेव्हा बटाटा मिक्स करताना बटाट्याचे गोळे आपल्याला दिसायला नको, त्यासाठी एकसारखा आपला बटाटा किसलेला इथे आपल्याला हवा आहे. तुम्ही पुरण यंत्रातून सुद्धा बटाटा काढू शकता, तसेच मॅशरने छान मॅश सुद्धा करून घेऊ शकता. यामध्ये साच्यामध्ये आपण जेव्हा हे वापरतो पीठ चकली पडताना त्यामध्ये गोळे गोळे यायला नको, त्यासाठी साबुदाणा सुद्धा चुरून घेऊ शकता. आता हे सारण सर्व मिक्स करायचं आहे, त्यासाठी इथे मसाले टाकून घेऊया. लाल तिखट, हिरवी मिरची, मिरेपूड, चवीपुरतं मीठ आणि जिरे यामध्ये टाकायचं आहे आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला छान दिसेल, रंगही खूप सुंदर येतो आणि उपवासाची ही बटाटा चकली होते. तसेच लहान मुलांना तुम्ही टिफिनमध्ये सुद्धा तळून ही बटाटा चकली देऊ शकता. आता याप्रमाणे याला छान मिक्स करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपला पिठाचा गोळा किंवा ह्या आलू साबुदाण्याचा गोळा तयार होतो. साबुदाणा हा यामध्ये छान मिक्स व्हायला हवा, त्यासाठी व्यवस्थित हे चुरून घ्यायचं आहे. त्यानंतर मी तुम्हाला आता दाखवत आहे की हातामध्ये हे चिटकत नाही, या प्रमाणामध्येच आपल्याला हे बनवायचं आहे. वाटल्यास आपण थोडं थोडं वाटीत पाणी घेऊन पुन्हा याला मळून हे साच्यामध्ये आपण भरू शकतो, पण अशा पद्धतीचंच पीठ आपल्याला हे बनवायचं आहे. जास्त पातळ झालं तर ते साच्यामधून पडताना तुटल्यासारखे आपल्या चकल्या होतात, त्यासाठी याच पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवावी, त्यामुळे तुटत नाहीत आणि चिटकतातही. जर आपली एखादी कडी तुटली तरी ते लगेच चिटकायला मदत होते. तर अशाच पद्धतीने आपण आता हे सोऱ्यामध्ये किंवा साच्यामध्ये भरून घेऊया. साच्याला बंद करायचं आणि व्यवस्थित हे बंद केल्यानंतर आपण चकल्या पाडायला घेऊया. चकल्या पाडण्यासाठी तुम्ही परातीतसुद्धा घेऊ शकता. इथे मी परडं घेतलेलं आहे आणि परड्यावर प्लास्टिकचा कापड किंवा प्लास्टिकची पन्नी किंवा कापडसुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने याला मी तेल वगैरे काहीच लावलं नाही, कारण की त्यामुळे वास येतो. तर आता या परड्यावर या पद्धतीने आपण चकली पाडून घेऊया. चकली बघा किती छान पडत आहे, कुठेही हे तुटत नाही. तर याच पद्धतीने सर्व चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. एकसारख्या ह्या चकल्या पडतात. ही पद्धत खूप छान आहे. जर थोडं तुटलंही तरी आपल्याला लगेच हे जोडता येतं. तर ही चकल्या अशा पाडून घ्यायच्या. सोऱ्या पकडण्याची पद्धत जी आहे ती अशी पकडायची आणि गोल व्यवस्थित ह्या चकल्या आपल्याला पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही लांब लांबही ताटामध्ये पाडून घेऊ शकता. ते मुलांना तसेही तळून दिले तरी फिंगर चिप्ससारखे ते छान फुललेले तुम्ही स्नॅक्स टाईपही करू शकता. या पद्धतीने मी पूर्ण चकल्या पाडून घेऊन त्या उन्हामध्ये या अशा वाळून घेतलेल्या आहेत. 1 ते 1.5 दिवसामध्ये खूप छान ह्या चकल्या तयार होतात, सुकतातही आणि लगेच सुकायला मदतही होते. उन्हात ह्या छान कडकडीत वाळून घेतल्यानंतर बघा अशा पद्धतीने आपल्या चकल्या ह्या तयार झालेल्या आहेत. खूप छान होतात आणि साबुदाणाही तेलामध्ये टाकल्यानंतर लगेच फुलतो. वाळल्यानंतर ह्या चकल्या मी या पद्धतीने छान ठेवलेल्या आहेत. तुम्ही बघा कुठेही ह्या तुटल्या नाही, काही नाही, व्यवस्थित वाळल्या आहेत. खूप छान पद्धतीने चकल्या ह्या तयार होतात. आता मी तेलामध्ये तुम्हाला चकल्या तळून दाखवणार आहे. साबुदाणाही बघा खूप छान यामधला दिसत आहे. सोऱ्यामधूनही व्यवस्थित साबुदाणा पडला आहे. साबुदाणा हा व्यवस्थित जर आपला मुरलेला असेल तर चकली करताना त्रास होत नाही. यासाठी जास्त पाण्याचा साबुदाणा नको. आलू टाकल्यावर ते खूप पाणी सोडतं आणि त्यामुळे चकलीची आपली कन्सिस्टन्सी बिघडते. तर ही चकली आता मी तुम्हाला तळून दाखवत आहे. बघा तेलामध्ये टाकल्यानंतर छान फुलत आहे, म्हणून आपली चकली ही व्यवस्थित झालेलीच आहे. ही चकलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की चकल्या बनवल्यानंतर सांगा कशा झाल्या. तर चकली ही खूप छान झालेली आहे, खुसखुशीत झालेली आहे. यामध्ये मिरे, जिरं, हिरवी मिरची टाकल्यामुळे फ्लेवरही खूप सुंदर आलेला आहे. व्यवस्थित चकली आतूनही छान झालेली आहे. नंतर मी तुम्हाला ही चकली तोडूनसुद्धा दाखवणार आहे. साबुदाणा खूप छान फुललेला आहे. वाळल्यामुळे ह्या खूप छान झालेल्या आहेत. ह्या काही दिवसानंतर आणखी फरडतात, कारण की जुन्या झाल्यानंतर पुन्हा ह्या छान अशा फुलतात. नवीन असल्यामुळे थोड्या कमी फुलतात, पण जास्त दिवस झाल्यानंतर पुन्हा छान ह्या फुलायला मदत होते. बघा खूप छान आपल्या चकल्या ह्या तेलामध्ये तुटतसुद्धा नाही आहे आणि व्यवस्थित निघत आहेत. ही चकलीची रेसिपी तुम्हाला आवडल्यास नक्की बनवून बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. बघा आता मी चकली तुम्हाला एक तोडून दाखवत आहे. बघा या पद्धतीने आतून खुसखुशीत झालेली आहे आणि व्यवस्थितही झालेली आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.